नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील अभयारण्ये. महाराष्ट्रातील अभयारण्ये. जी नैसर्गिक जैवसंपदा कायद्याने सुरक्षित केली जाते त्यास अभयारण्य असे म्हणतात. महाराष्ट्रात सद्यस्थितीत पन्नास अभयारण्य आहेत. भीमाशंकर अभयारण्य. भीमाशंकर अभयारण्याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. भीमाशंकर अभयारण्य पुणे जिल्ह्यात आंबेगाव या ठिकाणी व ठाणे जिल्ह्यात मुरबाड या ठिकाणी आहे. भीमाशंकर अभयारण्याचे क्षेत्रफळ एकशे तीस पूर्णांक अडुसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी शेकरू व राज्यपक्षी हरियाल हे भीमाशंकर अभयारण्याचे वैशिष्ट्य आहे. मयुरेश्वर सुपे अभयारण्य. मयुरेश्वर सुपे अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. मयुरेश्वर सुपे अभयारण्य पुणे जिल्ह्यातील बारामती या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ पाच पूर्णांक पंधरा चौरस किलोमीटर इतके मयुरेश्वर सुपे अभयारण्याचे क्षेत्रफळ आहे. मोरांसाठी मयुरेश्वर अभयारण्य प्रसिद्ध आहे. ताम्हिणी अभयारण्य. ताम्हिणी अभयारण्याची स्थापना दोन हजार तेरा साली झाली. पुणे जिल्ह्यातील ताम्हिणी या ठिकाणी ताम्हिणी अभयारण्य आहे. एकोणपन्नास पूर्णांक बासष्ट चौरस किलोमीटर इतके ताम्हिणी अभयारण्याचे क्षेत्रफळ आहे. कोयना अभयारण्य. कोयना अभयारण्याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. कोयना अभयारण्य सातारा जिल्ह्यातील पाटण या ठिकाणी आहे. कोयना अभयारण्याचे क्षेत्रफळ चारशे तेवीस पूर्णांक पंचावन्न चौरस किलोमीटर इतके आहे.
कोयना अभयारण्य हे पुणे विभागातील सर्वात मोठे अभयारण्य आहे. सागरेश्वर अभयारण्य. सागरेश्वर अभयारण्याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. सागरेश्वर अभयारण्य हे सांगली जिल्ह्यातील कडेगाव या ठिकाणी आहे. दहा पूर्णांक सत्याऐंशी चौरस किलोमीटर इतके सागरेश्वर अभयारण्याचे क्षेत्रफळ आहे. सागरेश्वर अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. राधानगरी दाजीपूर अभयारण्य. राधानगरी दाजीपूर अभयारण्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली झाली. राधानगरी दाजीपूर अभयारण्य कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ तीनशे एक्कावन्न पूर्णांक सोळा चौरस किलोमीटर इतके आहे. राधानगरी दाजीपूर अभयारण्य रानगव्यांसाठी प्रसिद्ध आहे. नवीन माळढोक अभयारण्य. नवीन माळढोक अभयारण्याची स्थापना दोन हजार बारा साली झाली. ठिकाण सोलापूर जिल्ह्यातील उस्मानाबाद. क्षेत्रफळ एक पूर्णांक अठ्ठ्याण्णव चौरस किलोमीटर इतके आहे. माळढोक पक्षी अभयारण्य. माळढोक पक्षी अभयारण्याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली. ठिकाण सोलापूर जिल्हा. क्षेत्रफळ चारशे चौरस किलोमीटर. मायणी पक्षी अभयारण्य. मायणी पक्षी अभयारण्य हे सातारा जिल्ह्यातील खटाव या ठिकाणी आहे. माळढोक नान्नज अभयारण्य. स्थापना. माळढोक नान्नज अभयारण्याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली. ठिकाण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत व सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या ठिकाणी माळढोक नान्नज अभयारण्य आहे. क्षेत्रफळ एक हजार दोनशे एकवीस चौरस किलोमीटर इतके आहे. वैशिष्ट्य. माळढोक नान्नज अभयारण्य हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य आहे.
रेहेकुरी अभयारण्य स्थापना एकोणीसशे ऐंशी. ठिकाण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत या ठिकाणी रेहेकुरी अभयारण्य आहे. क्षेत्रफळ दोन पूर्णांक सतरा चौरस किलोमीटर इतके रेहेकुरी अभयारण्याचे क्षेत्रफळ आहे. रेहेकुरी अभयारण्य हे काळवीटसाठी प्रसिद्ध आहे. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. ठिकाण अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या ठिकाणी कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य आहे. क्षेत्रफळ तीनशे एकसष्ट पूर्णांक एकाहत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. ठिकाण नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे नाशिक जिल्ह्यातील निफाड या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ शंभर पूर्णांक बारा चौरस किलोमीटर इतके आहे. वैशिष्ट्य: नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिले पाणथळ अभयारण्य किंवा पाणथळ प्रदेश आहे. यावल अभयारण्य. यावल अभयारण्याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली. यावल अभयारण्य हे जळगाव जिल्ह्यातील यावल या ठिकाणी आहे. यावल अभयारण्याचे क्षेत्रफळ एकशे सत्याहत्तर पूर्णांक बावन्न चौरस किलोमीटर इतके आहे. अनेर धरण अभयारण्य. अनेर धरण अभयारण्याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. अनेर धरण अभयारण्य हे धुळे जिल्ह्यातील शिरपूर या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ ब्याऐंशी पूर्णांक चौऱ्याण्णव चौरस किलोमीटर इतके आहे. भोरगड संवर्धन राखीव अभयारण्य. भोरगड संवर्धन राखीव अभयारण्य हे नाशिक जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ तीन पूर्णांक एकोणपन्नास चौरस किलोमीटर इतके आहे.
गौताळा अँट्रम घाट अभयारण्य स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. ठिकाण पाचोरा, जळगाव व औरंगाबाद जिल्ह्यातील सोयगाव, कन्नड या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ दोनशे एकोणसत्तर पूर्णांक एकसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. जायकवाडी पक्षी अभयारण्य स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. जायकवाडी पक्षी अभयारण्य हे औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ तीनशे एक्केचाळीस पूर्णांक पाच चौरस किलोमीटर इतके आहे. येडशी रामलिंग घाट अभयारण्य स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. येडशी रामलिंग घाट अभयारण्य उस्मानाबाद जिल्ह्यात आहे. येडशी रामलिंग घाट अभयारण्याचे क्षेत्रफळ बावीस पूर्णांक अडतीस चौरस किलोमीटर इतके आहे. नायगाव मयूर अभयारण्य. नायगाव मयूर अभयारण्याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली. नायगाव मयूर अभयारण्य बीड जिल्ह्यात पाटोदा या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकोणतीस पूर्णांक एकोणनव्वद चौरस किलोमीटर इतके आहे. नायगाव मयूर अभयारण्य मोरांसाठी प्रसिद्ध आहे. तानसा अभयारण्य. तानसा अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्तर साली झाली. तानसा अभयारण्य पालघर जिल्ह्यातील वाडा या ठिकाणी आहे. तानसा अभयारण्याचे क्षेत्रफळ तीनशे चार पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. तुंगारेश्वर अभयारण्य. तुंगारेश्वर अभयारण्याची स्थापना दोन हजार तीन साली झाली. पालघर जिल्ह्यातील वसई या ठिकाणी तुंगारेश्वर अभयारण्य आहे. क्षेत्रफळ चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. फ्लेमिंगो अभयारण्य. फ्लेमिंगो अभयारण्याची स्थापना दोन हजार पंधरा साली झाली. ठाणे व मुंबई उपनगर या ठिकाणी फ्लेमिंगो अभयारण्य आहे. क्षेत्रफळ सोळा पूर्णांक नव्वद चौरस किलोमीटर इतके आहे.
कर्नाळा पक्षी अभयारण्य. कर्नाळा पक्षी अभयारण्याची स्थापना एकोणीसशे अडुसष्ट साली झाली. कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड जिल्ह्यातील पनवेल या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ चार पूर्णांक अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर इतके आहे. फणसाड पक्षी अभयारण्य. फणसाड पक्षी अभयारण्याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. ठिकाण रायगड जिल्ह्यातील मुरुड व रोहा हे आहे. क्षेत्रफळ सोळा पूर्णांक एकोणऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. सुधागड अभयारण्य. सुधागड अभयारण्याची स्थापना दोन हजार चौदा साली झाली. सुधागड अभयारण्य रायगड जिल्ह्यातील सुधागड या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ शहात्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. मालवण सागरी अभयारण्य. मालवण सागरी अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशी साली झाली. मालवण सागरी अभयारण्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकोणतीस पूर्णांक एकशे बावीस चौरस किलोमीटर इतके आहे. लोणार अभयारण्य. लोणार अभयारण्याची स्थापना दोन हजार साली झाली. लोणार अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यातील लोणार या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एक पूर्णांक सतरा चौरस किलोमीटर इतके आहे. नरनाळा अभयारण्य. नरनाळा अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. नरनाळा अभयारण्य हे अकोला जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ बारा पूर्णांक पस्तीस चौरस किलोमीटर इतके आहे. काटेपूर्णा अभयारण्य. काटेपूर्णा अभयारण्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली. काटेपूर्णा अभयारण्य हे अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ त्र्याहत्तर पूर्णांक त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे.
करंजा सोहोळ अभयारण्य. करंजा सोहोळ अभयारण्याची स्थापना दोन हजार साली झाली. करंजा सोहोळ अभयारण्य वाशिम कारंज या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ अठरा पूर्णांक बत्तीस चौरस किलोमीटर इतके आहे. मेळघाट ढाकणा कोळकाच अभयारण्य. स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. ठिकाण अमरावती जिल्ह्यातील धारणी या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ सातशे अडुसष्ट पूर्णांक पासष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. वान चिखलदरा अभयारण्य. वान अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. वान अभयारण्य हे अमरावती जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ दोनशे अकरा चौरस किलोमीटर इतके आहे. टिपेश्वर अभयारण्य. टिपेश्वर अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. टिपेश्वर अभयारण्य हे अमरावती जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ दोनशे अकरा चौरस किलोमीटर इतके आहे. पैनगंगा अभयारण्य. पैनगंगा अभयारण्याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. पैनगंगा अभयारण्य हे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड व नांदेड जिल्ह्यातील किनवट या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ तीनशे चोवीस पूर्णांक बासष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. इसापूर अभयारण्य. इसापूर अभयारण्याची स्थापना दोन हजार चौदा साली झाली. इसापूर अभयारण्य हे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ सदतीस पूर्णांक ऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. अंबा बरवा अभयारण्य. अंबा बरवा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ एकशे सत्तावीस पूर्णांक अकरा चौरस किलोमीटर इतके आहे. ज्ञानगंगा अभयारण्य. ज्ञानगंगा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ दोनशे पाच पूर्णांक एकवीस चौरस किलोमीटर इतके आहे.
नवीन बोर अभयारण्य. नवीन बोर अभयारण्याची स्थापना दोन हजार बारा साली झाली. नवीन बोर अभयारण्य वर्धा जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकसष्ट पूर्णांक एक चौरस किलोमीटर इतके आहे. बोर अभयारण्य. बोर अभयारण्य हे वर्धा जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी आहे. बोर अभयारण्याचे एकूण क्षेत्रफळ एकोणसत्तर पूर्णांक दहा चौरस किलोमीटर इतके आहे. मानसिंग देव अभयारण्य. मानसिंग देव अभयारण्य हे नागपूर जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ एकशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. उमरेड कऱ्हांडा अभयारण्य. स्थापना दोन हजार बारा साली झाली. उमरेड कऱ्हांडा अभयारण्य हे भंडारा जिल्ह्यातील पवनी या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकशे एकोणनव्वद पूर्णांक एकोणतीस चौरस किलोमीटर इतके आहे. कोका अभयारण्य. कोका अभयारण्याची स्थापना दोन हजार तेरा साली झाली. कोका अभयारण्य हे भंडारा जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ सत्त्याण्णव पूर्णांक सहाशे चोवीस चौरस किलोमीटर इतके आहे. नागझिरा अभयारण्य. नागझिरा अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्तर साली झाली. नागझिरा अभयारण्य हे गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकशे बावन्न पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. नवीन नागझिरा अभयारण्य. नवीन नागझिरा अभयारण्याची स्थापना दोन हजार बारा साली झाली. नवीन नागझिरा अभयारण्य गोंदिया जिल्ह्यात गोरेगाव या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकशे बावन्न पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे.
नवेगाव अभयारण्य. नवेगाव अभयारण्य हे गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकशे तेहतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. अंधारी अभयारण्य. अंधारी अभयारण्याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. अंधारी अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे आहे. क्षेत्रफळ पाचशे नऊ पूर्णांक सत्तावीस चौरस किलोमीटर इतके आहे. चपराळा अभयारण्य. चपराळा अभयारण्याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. चपराळा अभयारण्य गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकशे चौतीस पूर्णांक अडुसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. भामरागड अभयारण्य. भामरागड अभयारण्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. भामरागड अभयारण्य हे गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ एकशे चार पूर्णांक अडतीस चौरस किलोमीटर इतके आहे. कन्हाळगाव अभयारण्य. कन्हाळगाव अभयारण्याची स्थापना दोन हजार वीस साली झाली. कन्हाळगाव अभयारण्य हे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. क्षेत्रफळ दोनशे सत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.